नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, राजकारणात मुंडे परिवार असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक चेहरा सातत्याने येतो आणि ते म्हणजे पंकजा मुंडे. पण तुम्हाला माहीत आहे का प्रीतम मुंडे यांचा राजकीय प्रवास? तर गाईज, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गोपीनाथरावांची कन्या पंकजा मुंडे यांची सावली म्हणणाऱ्या प्रीतम मुंडे यांचा राजकीय प्रवास. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. महाराष्ट्र राजकारणात मुंडे घराण्याचं खूप मोठं स्थान आहे आणि ते अत्यंत महत्त्वाचे आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती निधनानंतर त्यांच्या राजकारणाचा वारसा पंकजा आणि प्रीतम मुंडे या त्यांच्या दोन्ही मुलींनी पुढे नेला. यापैकी गोपीनाथरावांच्या उत्तराधिकारी असलेल्या पंकजा मुंडे या सातत्याने चर्चेत असतात. अलीकडच्या काळात मुंडे भगिनी भाजपमधील आपले स्थान टिकवण्यासाठी संघर्ष करताना आपल्याला दिसत आहेत. या संपूर्ण प्रवासात प्रीतम मुंडे या पंकजांच्या पाठीशी ठामपणे उभ्या असतात. पंकजा मुंडेच्या तुलनेत प्रीतम या राजकारणात बऱ्याच उशिरा आल्या. मात्र गेल्या 6 वर्षाच्या खासदारकीच्या टर्ममध्ये प्रीतम मुंडे यांनी बऱ्यापैकी आपले बस्तान बसवले आहे. पंकजा मुंडे यांच्या छायेत प्रीतम मुंडे या काहीशा झाकोळल्या जात असल्या तरी आपल्या बहिणीला साथ देण्याची भूमिका त्या अत्यंत चोखपणे बजावत आहेत. तर कोण आहेत या प्रीतम मुंडे? तर यांचा जन्म होता 17 फेब्रुवारी 1983 रोजी. प्रीतम मुंडे यांनी 2005 साली DY Patil वैद्यकीय महाविद्यालयातून MBBSची पदवी घेतली. त्यानंतर 2010 पर्यंत त्यांनी MDचे शिक्षण देखील पूर्ण केले होते. त्या पेशाने त्वचा रोग तज्ज्ञ होत्या. 2009 मध्ये प्रीतम मुंडे यांचा विवाह नाशिकच्या गौरव खाडे यांच्याशी झाला. या दाम्पत्याला एक मुलगा देखील आहे. तर आता बघू आपण त्यांचा राजकीय प्रवास कसा सुरू झाला. 2014 साली गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर बीड लोकसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे यांनी काँग्रेसचे नेते अशोक पाटील यांचा तब्बल 7 लाख मतांनी पराभव करत लोकसभेत प्रवेश केला होता. तर 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या बजरंग सोनवणे यांना पराभवाची धूळ चारली होती. मध्यंतरी प्रीतम मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त पंकजा मुंडे यांनी फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली होती. यामध्ये पंकजा यांनी प्रीतमला आपली सावली म्हटले होते. मुंडे भगिनींचा गेल्या काही वर्षातील राजकीय प्रवास पाहता हे विधान तंतोतंत खरे ठरते. नुकत्याच झालेल्या मोदी सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारासाठी महाराष्ट्रातून प्रीतम मुंडे यांचे नाव आघाडीवर होते. प्रीतम मुंडे यांना केंद्रीय मंत्रिपद मिळणारच अशी अटकळ बहुतेकांनी बांधली होती. मात्र शेवटच्या क्षणी चक्रे फिरली आणि मंत्रिपदाची माळ पंकजा मुंडे समर्थक असलेल्या डॉक्टर भागवतराव कराड यांच्या गळ्यात पडली होती. त्यानंतर मुंडे भगिनी पक्षावर नाराज असल्याची चर्चा होती. यावर पंकजा यांनी आपण नाराज नसल्याचे स्पष्ट केले होते. मात्र भाजपमध्ये मुंडे भगिनींची होणारी घुसमट पाहता पंकजा आणि प्रीतम मुंडे आगामी काळात वेगळी राजकीय वाट चोखाळण्यासाठी शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही.
तर मित्रांनो, ही होती प्रीतम मुंडे यांच्याबद्दलची थोडीशी माहिती. तुम्हाला त्यांच्याबद्दल अजून काय माहिती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंडसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी सर्वांचे धन्यवाद.